रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्ताने अहमदनगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन मेडिकल कॉलेजमध्ये रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्ताने विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रस्त्यावर वाहन चालवताना घ्यावयाची काळजी, वाहतुकीचे नियम आणि लायसन कश आणि लायसन कशा प्रकारे काढता येते याची सर्व माहिती याप्रसंगी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक वाहन निरीक्षक सुरजा उबाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या काही प्रश्नांची उत्तरही त्यांनी याप्रसंगी दिले. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयाचे डेप्युटी विजय पाटील यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
आज आमच्या कॉलेजमध्ये त्या रक्षा सप्ताह म्हणून अ, साजरा करण्यात आला. त्यामध्ये आर टी ओ ऑफिसचे आमचे अ, साहेब अ, उबाळे साहेब यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर रोटरी क्लबचे अध्यक्ष देशमुख साहेब, खाडे साहेब, जोशी साहेब सर्व इथं उपस्थित राहून कार्यक्रमात अ, आम्हाला प्रोत्साहन केलं. सर्व मुलांना अ, वाहतुकीचे नियम आणि वाहनाचे लायसन्स वगैरे कसे काढायचे याच्याबद्दल सर्व माहिती उबाळे साहेबांनी दिली. अ, मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
Madhav Deshmukh, Rotary Club of Ahmednagar व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओ कार्यालय अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताहातील एक पुष्प पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कॉलेजमध्ये आम्ही गुंफले आहे. याच्यामध्ये आर टी ओ ऑफिसचे उबाळे साहेब यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन इथल्या विद्यार्थ्यांना केलं. त्याच्यामध्ये की ऑनलाईन लर्निंग लायसन कसे काढायचे, त्याच्यानंतर गाडी चालवताना घ्यायचे सेफ्टी मेजर, त्याच्या त्याचप्रमाणे ज्या ॲक्सिडेंट होतात त्याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय याच्याविषयी सरांनी खूप चांगलं समजावून सांगितलं आहे आणि छान आमचा हा आजचा कार्यक्रम झाला. धन्यवाद.
याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष अतुल देशमुख यांनीही या कार्यक्रमाविषयी माहिती दिली. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन व रोटरी क्लबच्या वतीनं या मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.